दूंडगे इथं मातोश्री स्मृती ग्रामपंचायत कार्यालयाचं लोकार्पण. माजी आमदार राजेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पण सोहळा. बत्तीस वर्षानंतर गावाला लाभले नूतन ग्रामपंचायत कार्यालय.
गडहिंग्लज तालुक्यातील दूंडगे येथे बाळासाहेब ठाकरे मातोश्री स्मृती ग्रामपंचायत कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. माजी आमदार राजेश पाटील आणि सरपंच रेखा लाटकर यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोडसाखरचे माजी संचालक ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष जयसिंगराव चव्हाण आणि गोडसाखरचे माजी संचालक महाबळेश्वर चौगुले उपस्थित होते. प्रास्ताविक ॲडव्होकेट संजय देसाई यांनी केलं. यावेळी माजी आमदार राजेश पाटील यांनी मनोगतातून आमदारपदी असताना दूंडगे गावासाठी दिलेल्या निधीची सविस्तर माहिती देत यापुढेही गावच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. मान्यवरांच्या मनोगतातून राजेश पाटील यांनी केलेल्या विकासात्मक कार्याचा गौरव करण्यात आला. बत्तीस वर्षानंतर नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचं लोकार्पण होत असल्याचा आनंद व्यक्त करून गावाच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रितपणे कार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. कार्यक्रमासाठी अभय अडकुरकर, लक्ष्मण तोडकर, भरत पाटील, प्रवीण पाटील, प्रवीण शिंदे, तुषार भोसले, कॉन्ट्रॅक्टर राजू कलगुटकी, माजी उपसरपंच दत्ता मगदूम, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सर्व कर्मचारी, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार ग्रामसेवक विकास मोटे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.